मूळ चेन्नई तामिळनाडूचे आहे आणि तर महाराष्ट्र काडरला आल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी सर्व्हिस केलेलं आहे ते बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे, ऑलरेडी व्हॉट्सअप वगैरेला आलं असेल. तो मुंबईला DCP होतो, नागपूरला DCP होतो, नंतर यवतमाळ जिल्हा, नागपूर रेल्वे पोलीस आणि आता जळगाव जिल्हा SP म्हणून केलं आणि आत्ता नुकतंच प्रमोशनला DIG रँकला इथं सोलापूरच्या आयुक्त म्हणून नेमणूक झालेला आहे. आज रोजी मावळते आयुक्त डॉक्टर Rajendra Mane साहेबकडून चार्ज घेतलेला आहे. आता माझ्या टीमकडून जे DCPs, ACPs आणि जे PSOs जे आहेत त्यांच्याकडून ब्रीफिंग घेणार आहे. मागच्या 10 वर्षाच्या क्राईम पॅटर्न अनालाइज करून ज्या ज्या दृष्टीने पोलीस हे जे जनताला सेवा देत आहे त्यात काय सुधारण करू शकेल, काय इम्प्रूव्हमेंट करू शकेल त्यावर फोकस करून will go ahead with my professional duties. आणि प्रायमरीली वुमन सेफ्टी आणि स्ट्रीट क्राईम्सवर लक्ष राहील, जेणेकरून आम जनता जे आहे ते सेफ फील केलं पाहिजे, तेच प्रायोरिटी आहे, त्यानुसार कारवाई राहील. घर सोडून ते मार्केटला गेलं, परत आलं, तोपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारच्या भीती नाही वाटला पाहिजे. इन the sense कोणी माझ्या काही चेन हिसकून जाणार आहे का, माझं टू व्हीलर चोरी होणार आहे का, माझ्या पॉकेटमारी होणार आहे का, कोणी गुंडा येऊन मला धक्का मारला आणि मी जाब विचारलं तर मला मारहाण करणार आहे का, हे जे स्ट्रीट क्राईम्स जे आहे यावर सामान्य जनताला भयभीती नसला पाहिजे, माझ्या सिटी सेफ आहे अशा त्यांना वाटलं पाहिजे. त्यानुसार पोलीस विभाग आपला जनतेची सेवा त्या दिशेने करेल अशा अपेक्षा आहे आणि टीमसोबत मिळून मी पण त्याच काम करणार आहे.
सर, सायबर सुरक्षेचा आपल्या आवडीचा विषय, त्यामध्ये सोलापुरात बरेचसे असे गुन्हे घडतात, सायबर फसवणुकीचे, ऑनलाईनचे असतील.
मी मुंबई क्राईम ब्रांचच्या पहिला DCP cyber crime होता, सो तेव्हापासून अभ्यास आहे आणि सायबर सिक्युरिटी जे आहे ते एव्हरी इंडिव्हिज्युअलकडे आहे आणि त्याचं प्रायमरी रिस्पॉन्सिबिलिटी जे आहे ते युजरचे आहे. तर त्यामुळे सायबर सिक्युरिटी वाढवणार म्हणजे ते पूर्ण नेटवर्किंगचे विषय आहेत, त्याबद्दल विषय नाही. पण सायबर क्राईमचे जे डिटेक्शन जे आहे ते व्यवस्थित आम्ही टेक्निकली वर्कआउट केलं तर शक्य आहे. त्यावर नक्की भर देणार आहे. आणि सायबर क्राईम्स कमी करण्याच्या दृष्टीने अवेअरनेस कॅम्पेन्स आणि जे इंडिव्हिज्युअलचे जे त्यांच्या बाजूचे जे रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत ते त्यांना कळलं पाहिजे, त्यानुसार आमच्या कॅम्पेन्स वगैरे सुरू करू.
सर, गुन्हेगारी कमी करण्यासोबतच अवैध धंद्यांवर नियंत्रण आणण्यासाठी काय आपली भूमिका आहे?
ते दोन्ही इंटरट्वेंड आहे. एक वाढलं तर दुसरं पण वाढणार आहे. तर आम्हाला हे कमी करायचे म्हणजे ते पण बंद करावं लागेल.
सोलापूर हे सांस्कृतिक उत्सवाचं शहर आहे सर.
तुमच्याविषयी मी
सोलापूर शहर हे सांस्कृतिक आणि उत्सवप्रिय म्हणून शहर आहे. या ठिकाणी विविध जाती धर्माचे महापुरुषांच्या जयंत्या, विविध सणाचे लोक येतात. प्रामुख्याने इथे डीजे विषय हा गाजतो. डीजे परवानगी द्या किंवा द्या याविषयी तुमचं काय मत आहे?
याला जोडून सर, डीजे आणि डिजिटल.
डिजिटल बॅनर जे अवैधपणे लावले जातात, सर्रासपणे तुम्ही शहरात जरी फेरफटका मारला तर प्रत्येक चौकात तुम्हाला दिसलं असेल.
असं लोक
यात कुठल्याही गव्हर्नमेंट अथॉरिटीला आम्ही परवानगी देतो म्हणून म्हणू शकत नाही, because the guidelines are very clear. त्यात दुर्लक्ष झाला असेल तर किंवा त्यात लोकल रिक्वायरमेंट तशा परिस्थिती असेल तर त्यात बदल करण्याच्या मनस्थिती बदल करण्याचा प्रयत्न करू. आणि शेवटी आता आपला घरच्या कोणी नेव्ह्यू असेल, कोणी कझिन असेल, कोणी नेतेवाईक असेल, तेच तिकडच्या मंडळाला सहभागी आहे. सर्व सोलापूरकरांना तेच आम्हाला वाटत आहे ते डिजिटल लावायचं म्हणून. ते आपल्यापैकी कोणाचे नातेवाईक आहे, मित्र आहे, तो ते त्यांच्या मनस्थितीत सायकोलॉजिकली ते चेंज करण्यासाठी प्रयत्न करू. ते एक 1 to 1 संवाद साधला तर त्यात नक्की बदल येईल असं मला वाटत आहे.
तर तुमच्याविषयी बऱ्याच म्हणजे वर्तमानपत्रात सुद्धा आम्ही वाचलेलं आहे, तुम्ही एक युवा अधिकारी आहात. तर सोलापूर सुद्धा एक कामगाराचं शहर आहे. मात्र या सोलापूर शहरामध्ये जे युवा पिढी आहे, जे अवैध धंदे असेल, मटका, जुगार, अवैध सावकारी असेल, याच्या आहारी मोठ्या प्रमाणात जात आहे. तर या युवा पिढीला वाचवण्यासाठी किंवा त्या गुन्हेगारी प्रवृत्तीपासून दूर करण्यासाठी आपण काय पावले उचलणार?
तेच प्रश्न आहेत, तेच उत्तर आहे. ते वेगळ्या वेगळ्या व्हर्शनला विचारून काही फायदा नाही. जे कोणी व्यावसायिक आहे त्यांना वारंवार वाहन रोडवर आणायलाच लावेल. ते एक दिवशी मी आवाज वाढवणार आणि त्या दिवशीपासून माझं जे काही बिझनेस आहे ते संपला असा विषय नाही आहे. त्यांना वारंवार आमच्यासोबत संवाद साधावाच लागेल, जनतेला जबाब द्यावंच लागेल. तर things will be on record.
नाही, चालू आहे की.
नाही, जास्त आहे सर, पण फोर व्हीलर मध्ये आहे जास्त.
हा, पूर्वी मोटरसायकलवर फिरायचे.
मोटरसायकलवर पाहिजे सर.
टू व्हीलरवर यायचे आणि थांबायचे नाही.
ज्या ज्या ज्युरिस्डिक्शनला आहे त्या ज्युरिस्डिक्शनच्या आमच्या भूमिका एवढाच आहे, आम्ही पब्लिक सर्व्हिससाठी उपलब्ध आहे, जनताच्या सेवेसाठी. आणि ॲज अ सर्व्हिस प्रोव्हायडर जे आमच्या क्लायंटील म्हणा, कस्टमर म्हणा, ते पब्लिक आहे. त्यांचे सॅटिस्फॅक्शन जे आहे तेच आमच्या टॉप प्रायोरिटी आहे. या पोलिसिंगच्या दृष्टीने to feel safe and secured is the service we are providing them. सुरक्षित वाटलं पाहिजे त्यांना. पोलीस आहेत त्यामुळे मी कधीही बिंदास जाऊ शकेल. सकाळी 5 वाजता मॉर्निंग वॉकला गेलं तरी कोणी मोटरसायकलला येऊन मला चेन स्नॅच करणार नाही. हे सुरक्षित वातावरण निर्गमित करून देणे ते पोलिसाचं काम आहे, त्यावर आम्ही करणार आहे. ॲट the same time हे वन वे कम्युनिकेशन नाही आहे. त्यात जे आमच्याकडून काही सूचना, काही आव्हान असतात तर ते कठोरपणे त्यांच्याकडून त्यांच्या बाजूने एक पाऊल उचललं तर आणखी स्मूथ होईल आमचं काम. आता त्यांनी डीजेवर, फ्लेक्स बॅनरवर खूप प्रश्न विचारला, त्यात पोलिसांकडून जे आव्हान दिलं गेलेलं आहे ते आपलं पण माहिती असेल, आपण पण प्रिंट केलं असेल किंवा डिजिटल प्रसारित केलं असेल, ते रिस्पॉन्स जे आहे त्यामधूनच ते इम्प्लिमेंटेशनचे इफेक्टिव्हनेस आहे. तर ते कधी ओरल कम्युनिकेशनला, रिटर्न कम्युनिकेशनला होत आहे, काही ठिकाणी ते अंग्रेजीचे एक फ्रेज आहे एन्फोर्सिंग पीस म्हणून, ते दोन्ही ऑपोजिट आहे. पीस आहे ते एन्फोर्स करावं लागतं, तर गरज पडलं तर we will have to enforce our instructions. तर तशा परिस्थिती नाही येता आम्ही एक हसीखुशीच्या वातावरणात एकमेकांसोबत संवाद करून पोलिसांकडून पब्लिकच्या अपेक्षा आणि पब्लिककडून पोलिसांच्या अपेक्षा हे एक क्लॅरिटी आलं तर नक्की पोलीस विभागाकडून जे जनतेचे सेवा जे आहे ते आणखी इम्प्रूव्ह होईल आणि आणखी इफेक्टिव्ह होईल, त्या दिशेने काम करेल.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.